मांडुकलीचे लोकनियुक्त सरपंच राजाराम पाटील यांच्यावर दाखल केलेला अविश्वास ठराव तीनशे शहाण्णव मताधिक्यानं मंजूर झाला. ग्रामसभेत झालेल्या मतदानाच्या वेळी अविश्वास ठरावाच्या बाजूनं सहाशे बारा तर ठरावाच्या विरोधात दोनशे सोळा मतं पडली. अठ्ठेचाळीस मतं बाद झाली. अधिकारी म्हणून गगनबावड्याचे गटविकास अधिकारी अलमा सय्यद यांनी काम पाहिलं. काल सकाळी आठ ते अकरा या वेळेमध्ये ग्रामसभेला सुरुवात झाली. यावेळी नऊशे चार मतदार उपस्थित होते. एवढ्याच मतदारांना अकरा ते चार या वेळेत मतदानाचा अधिकार मिळाला. मतमोजणी मतदान केंद्रावरच झाली. या प्रक्रियेत पंचायत समिती अधिकारी, तहसील कर्मचारी व ग्रामपंचायत विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. मांडुकली येथील ग्रामपंचायत निवडणूक डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये झाली. या निवडणुकीत सदस्यांच्या सात जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या. सरपंचपद एका प्रभागातील सदस्यांच्या दोन जागांसाठी निवडणूक झाली होती. सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये राजाराम पाटील हे तीनशे चाळीस मतांनी विजयी झाले होते. पण सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करणं, गावच्या विकासासाठी टाळाटाळ करणं अशी कारणं पुढे देऊन ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचांवर अविश्वास ठराव दाखल केला होता. या अविश्वास ठरावास संमतीसाठी विशेष ग्रामसभा संपन्न झाली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गगनबावड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ फौज फाट्यासह दिवसभर तळ ठोकून होते. निवडे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत मांडुकली उपकेंद्राचे वैद्यकीय पथक सज्ज होतं.